शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून पपई उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि मी तुम्हाला पपई लागवड दोन हजार पंचवीसचा पार्ट वन या ठिकाणी समजून सांगणार आहे. पपई लागवड ते काढणी दोन हजार पंचवीसचे आपण दोन पार्ट बनवत आहोत. पार्ट वन मध्ये जमिनीची तयारी, सुधारित जाती, लागवड पद्धती आणि लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या ज्या तीन आळवण्या आपल्याला करायच्या आहेत त्याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. आणि पार्ट टू मध्ये आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन, आंतरमशागत, तण व्यवस्थापन आणि काढणी व्यवस्थापन हे पाच सहा मुद्दे त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत किंवा समजून घेणार आहोत. त्यामुळं हा पार्ट वन आहे. नक्कीच तुम्ही जर एक पपई लागवड करणारे शेतकरी असाल, पपई उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी नेहमीप्रमाणे जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. चला तर सुरू करूया. अं, ठीक आहे, जमिनीची तयारी कशी करायची आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. पहिला मुद्दा काय करायचा आहे आपल्याला, जमिनीची खोल नांगरट करून घ्यायची आहे. नांगरट केल्यानंतर चांगल्या प्रकारे ज-, जे शेत आहे, जे रान आहे आपलं, उन्हामध्ये तापू द्यायचं आहे, जेणेकरून त्या जमिनीमध्ये ज्या काही कीड आणि रोगांच्या पूर्वीच्या पिकाच्या अवस्था आहेत त्या वरच्या बाजूला येतील, पक्षाद्वारे खाल्ल्या जातील किंवा उन्हाच्या संपर्कात येऊन मारले जातील. त्याच्यानंतर शेणखत घरचं असेल तरच टाका, बाहेरचं आणून परवडत नाही. दहा टन शेणखत कमीत कमी म्हणजे दोन ट्रॉली शेणखत आपल्याला एक एकरसाठी त्या ठिकाणी टाकणार, टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आपल्याला पाच किलो मिसळायचा आहे, म्हणजे अडीच किलो ट्रायकोडर्मा एका ट्रॉलीसाठी मिसळून चांगल्या प्रकारे एकजीव करून मग शेणखत पूर्ण रानामध्ये पसरायचं आहे, विस्कटायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला रोटावेटर मारून ते शेणखत जमिनीमध्ये मातीमध्ये एकजीव करून मिक्स करायचं आहे. ते केल्यानंतर आपल्याला बेड मेकरच्या साहाय्याने किमान आठ ते नऊ फुटी त्या ठिकाणी बेड पाडून घ्यायचे आहेत. तर हे झाली आपली जमिनीची तयारी अगदी सोप्या भाषेमध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त काही वेगळं करायची गरज नाही. अं, ठीक आहे, तुम्ही बेड पाडून घेतलेले आहेत. आता तुम्हाला पहिलं काम करायचं आहे म्हणजे बेसल डोस टाकण्याचं. बेसल डोस समजून घ्या, बेसल डोस खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण बेसल डोस टाकायला चुकलो तर नक्कीच पुढचं गणित चुकतं. कुठल्याही पिकामध्ये पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन ह्या गोष्टीला जवळपास साठ ते सत्तर टक्के वेटेज असतं, त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. बेसल डोस कशा प्रकारे तुम्हाला मी करून दिला आहे ते पहा. या ठिकाणी युरिया आपल्याला पंचवीस किलो घ्यायचा आहे, सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे किलो. बघा, युरिया पंचवीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे किलो, पोटॅश आपल्याला शंभर किलो घ्यायचा आहे, मायक्रोन्यूट्रिएंट दाणेदार आपल्याला दहा किलो घ्यायचा आहे, मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला दहा किलो घ्यायचा आहे, मायकोर दाणेदार आपल्याला आठ किलो घ्यायचा आहे. मायकोर म्हणजे मायकोरायचा घटक असलेलं कंटे हे आहे, धानुकाचं एक प्रोडक्ट आहे, आठ किलो आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा सर्व डोस एकत्र करून लागवडीपूर्वी बेडवरती भरून घ्यायचा आहे आणि दात्रेच्या साहाय्याने मातीआड तो करायचा आहे.
हा बे डोस तुम्ही लागवड करण्यापूर्वी टाका किंवा त्यावेळेस नाही जमलं तर लागवडीनंतर पंधरा दिवसानंतर रिंग करून मातीआड आपल्याला करायचा आहे प्रत्येक रोपाच्या जवळ. त्यानंतर ड्रीप आणि मल्चिंग हातरून मग आपल्याला त्या ठिकाणी ऐंशी टक्के बेल ओली करून घ्यायचे आहेत आणि योग्य प्रकारे सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा आपण आणलेल्या रोपांची त्या ठिकाणी पुनर्लागवड करून घ्यायची आहे. तर इथपर्यंत झाली लागवड. तर बरेच शेतकरी विचारतात की ठीक आहे, पण व्हरायटी कोणची निवडावी आम्ही? तुम्हाला या ठिकाणी मी चार व्हरायटी सांगणार आहे पपई लागवडीसाठी अतिशय बेस्ट मला वाटतात. बऱ्याच मार्केटमध्ये शेकडो व्हरायटी आहेत, परंतु तुम्ही जर तैवान सातशे शहाऐंशी ज्याला आपण रेड लेडी असं म्हणतो, ही एक व्हरायटी खूप चांगली आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबर एक आहे, त्याच्यानंतर रेड बेबी आहे आणि आईसबेरी आहे. या चार व्हरायटीची माहिती आपण पाहूया. बघा, पंधरा नंबर जर पाहिली तर मध्यम फळे, भरपूर गोड असणारी व्हरायटी आहे, व्हायरसला कमी बळी पडणारे आहे, बियांची तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे गॅरंटी मिळते. त्याच्यानंतर तैवान सातशे शहाऐंशी बघितलं तर एकसारखी आणि मोठी फळे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. लांबच्या बाजारपेठेसाठी अतिशय उत्कृष्ट अशी व्हरायटी आहे तैवान सातशे शहाऐंशी. व्हायरस थोडासा जास्त येतो, परंतु खूप चांगली व्हरायटी आहे, उत्पादन चांगलं आहे, एक साधारण प्रकारे गोड अशी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर रेड बेबी जर आपण पाहिलं तर लहान वयातच फळं देण्यास सुरुवात करते. जवळपास सत्तर ते ऐंशी सेंटीमीटर उंचीवरती आपल्याला फळे याची मिळतात आणि तीस ते चाळीस फळे मादी फळांच्या जातीमध्ये किंवा पंचवीस ते पस्तीस फळे आपल्याला उभयलिंगी जातीमध्ये याची दिसून येतात. खूप चांगली व्हरायटी आहे रेड बेबी सुद्धा. आईसबेरी जर पाहिलं तर पपईचा ब्रिक्स पाहिला तर जवळपास पंधरा ते सोळा इतका आहे. अतिशय गोड व्हरायटी आपल्याला आहे. लांबच्या बाजारपेठेकरता ही उपयुक्त आहे. एका फळाचं वजन जर पाहिलं तर आपल्याला आईसबेरीमध्ये दीड ते अडीच किलोपर्यंत मिळतं आणि व्हायरसला कमी बळी पडणारी ही व्हरायटी आहे. तर मित्रांनो, ह्या चार व्हरायटी आहेत, तैवान सातशे शहाऐंशी, पंधरा नंबर, रेड बेबी आणि आईसबेरी. याच्यापैकी कोणतीही निवडा, काही अडचण नाही. तुम्हाला कुठली व्हरायटी माहीत असेल किंवा त्याची माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये त्या व्हरायटीचं नाव लिहा, त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू किंवा त्याच कमेंटला आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पुढचा मुद्दा असतो तो म्हणजे लागवड पद्धतीचा. सर्व गोष्टी आपण आता पाठीमागे पाहिलेल्या आहेत. आता लागवडीची पद्धतीवरती आपण आलेलो आहोत. जानेवारी ते पंधरा मे हा एक सीझन आहे किंवा पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर हा एक सीझन आहे. या दरम्यान तुम्ही कधीही लागवड करा, तुम्हाला उत्कृष्ट रिझल्ट मिळतात. लागवड आपल्याला बघा एकतर आठ बाय नऊ किंवा आठ बाय सॉरी आठ बाय सहा किंवा नऊ बाय सहा वरती करायचे आहे. म्हणजे दोन ओळीतलं अंतर एकतर आठ फूट ठेवा किंवा नऊ फूट ठेवा आणि दोन रोपातील अंतर आपल्याला सहा फूट ठेवायचं आहे आणि त्याची लागवड आपल्याला स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे झिगझॅग पद्धतीने करून घ्यायची आहे. लागवड करताना व्हायरस मुक्त रोपांची निवड आपल्याला करणं गरजेचं आहे. शक्यतो चौकोनी ट्रेमधले आपल्याला रोपं आणायचे आहेत, जेणेकरून मुळावरती जी काही बांगडी पडलेली असते त्याचा प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. ठीक आहे, लागवड पद्धत देखील झालेली आहे.
त्याच्यानंतर लागवड करताना मुळाला ट्रीटमेंट देखील करणं खूप गरजेचं आहे, ज्याला आपण रोप प्रक्रिया म्हणतो. फक्त मुळांचा जो भाग आहे त्याला आपण कीटकनाशकांची बुरशीनाशकाची प्रक्रिया करत असतो. बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, साप तीन ग्रॅम घ्यायचा आहे, पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला फक्त प्रति लिटर पाण्यानुसार म्हणजे साप तीन ग्रॅम घ्या. समजा तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं असेल तर घेऊ शकता, बऱ्यापैकी या ठिकाणी कीटकनाशकाचा प्रॉब्लेम नसतो, म्हणून फक्त साप तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे जरी तुम्ही द्रावण तयार केलं किंवा त्याच्यामध्ये एखादं इमिडाक्लोप्रिड असेल किंवा थायमेथॉक्झाम असणारं औषध असेल ते जरी टाकलं तरी चालतं. अं, द्रावणामध्ये रोपांच्या मुळ्या बुडवून दोन एक दहा पंधरा मिनिटं सावलीमध्ये सुकवून मग आपल्याला लागवडीसाठी वापरायचे आहेत. रोप निवड करताना निदान सात ते आठ इंच उंचीचं रोप असावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. रोप सशक्त असावं, ओळखीच्या नर्सरीमधलं असावं, निरोगी रोप असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ठीक आहे, आता शेवटचा मुद्दा राहिलेला आहे, रोप लागवड देखील केलेली आहे आपण. आता राहतो म्हणजे रोप लागवडीनंतर ज्या महत्त्वाच्या तीन आळवण्या असतात ज्या आपल्याला रोपांच्या हार्डनिंगसाठी वापरायच्या असतात त्या कुठल्या करायच्या आहेत. बघा खूप उपयुक्त असा चार्ट आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. पहिली आळवणी आपल्याला मित्रांनो तिसऱ्या दिवशी करायची आहे, दुसरी आळवणी आपल्याला आठव्या दिवशी करायची आहे आणि तिसरी आळवणी आपल्याला बारा ते तेराव्या दिवशी करायची आहे. रोप लागवडीनंतरचे दिवस आहेत. पहिल्या आळवणी जी तिसऱ्या दिवशी करायची आहे त्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड दोन ग्राम आणि ट्रायकोडर्मा पाच मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे एक द्रावण तयार करून प्रति रोप आपल्याला चाळीस ते पन्नास मिली औषध सोडायचं आहे. आळवणी करण्यापूर्वी बेडला चांगल्या प्रकारे पाणी द्या, म्हणजे ओलावा असतानाच आळवणी आपल्याला करायची आहे. कोरड्या रानामध्ये आळवणी करायची नाही, शक्यतो सकाळी लवकर किंवा सायंकाळी आळवणी करा, भर उन्हात आळवणी करू नका. रोपावरती औषध जास्त पडू देऊ नका, म्हणजे थेट पानावरती देठावरती पडू देऊ नका, साईडला औषध पडलं पाहिजे. दुसरी आळवणी आठव्या दिवशी करायची आहे. हमला पाचशे पन्नास दोन मिली, बावीस तीन दोन ग्राम आणि मायक्रोन्यूट्रिएंट दोन ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून निदान पन्नास ते साठ मिली औषध आपल्याला प्रत्येक रोपाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. सेम पद्धतीने थोडं थोडं औषध आपण वाढवत जातोय, याची काळजी घ्या. तिसऱ्या आळवणी आपल्याला बारा ते तेराव्या दिवशी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस पाच ग्राम इसाबियन दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून साठ ते सत्तर मिली औषध प्रति रोपाला आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. आशा करतो तुम्हाला चार्ट कळलेला आहे. माहिती काही कळत नसेल, कन्फ्युजन होत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, स्क्रीनचा फोटो काढून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो माहिती पूर्ण झालेली आहे. आपण सुरुवातीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे जमिनीची तयारी, जाती, सुधारित पद्धती, लागवड पद्धत, आळवणी कशी करायची आहे, रोप प्रक्रिया कशी करायची आहे, हे सगळ्या गोष्टी आपण तपासून पाहिलेल्या आहेत. चला तर मित्रांनो माहिती चला तर मित्रांनो दिलेली माहिती हा व्हिडिओ कसा वाटला चला तर मित्रांनो दिलेली माहिती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त पपईबद्दल तुम्हाला कोणती माहिती हवी असेल ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. आणि जेवढे जास्त लाईक्स आणि कमेंट्स ह्या व्हिडिओला येतील तितक्याच लवकर आपण पपई लागवडीचा पार्ट टू तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळं जास्तीत जास्त कमेंट करा, पार्ट टू घेऊन या म्हणून आपण लवकरात लवकर त्याच्यावरती प्रयत्न करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.